नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रत्नागिरी येथे असलेल्या भागेश्वर मंदिरात जाणार आहोत. हे मंदिर मित्रांनो बऱ्याच जणांना माहीत नाही. रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले हे मंदिर बऱ्याच जणांना माहीत नाही. तर त्या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. अगदी प्रेक्षणीय स्थळ आहे मित्रांनो आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आज आपण जाणार आहोत. चला जाऊया. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भागेश्वर मंदिरामध्ये. म्हणजेच रत्नागिरीपासून अगदी 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर असलेले हे भागेश्वर मंदिर. हे मंदिर मित्रांनो भागोजी शेठ कीर यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. मंदिरातील कलाकुसर प्रेक्षणीय आहे. सुबक अशी कलाकुसर आहे. रंगरंगोटी खूप छान प्रकारे केलेली आहे. गाभाऱ्यात शंकराची पिंड आहे आणि पिंडीमागेच मित्रांनो शंकर पार्वतीची सुबक अशी मूर्ती आहे. त्याच्या मधोमधी गणपती बाप्पांची देखील मूर्ती आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, खांबावर इथले जे आत खांब आहेत त्या खांबांवर सुंदर असे निसर्गचित्रे काढलेले आहेत. मंदिराच्या छतावर ध्यानस्थ साधुसंत बसलेले पुतळे आहेत. आणि मंदिराचे बांधकाम म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे मित्रांनो. मंदिराच्या आजूबाजू हिरवीगार झाडी, आजूबाजूचा जो परिसर आहे त्या रम्य अशा वातावरणामुळं मंदिराचं सौंदर्य अजूनच खुलून दिसतं. गाभाऱ्यातून आत प्रवेश केला की दोन्ही बाजूला असे छोटे छोटे खांब आहेत. त्या खांबांवर सुंदर असे निसर्गचित्र काढलेले आहेत. खूप छान असं रंगवलेलं मंदिर आहे मित्रांनो हे. आणि आतूनच मित्रांनो वरती छताकडे जर लक्ष दिलं तर मित्रांनो सुंदर असं नक्षीकाम केलेलं हे मंदिर आहे. छताला पण सुंदर असे नक्षीकाम केलेले आहेत. देवी देवतांचे असे मूर्त्या वगैरे तयार केलेले आहेत. बघू शकताय किती सुंदर असं मंदिर आहे. त्यामध्येच असे जे छोटे छोटे जे कळस आहेत त्या कळसांमध्ये देखील मित्रांनो झुंबर अडकवलेले आहेत. आणि मित्रांनो हे एक प्रेक्षणीय स्थळ आहे. हे मित्रांनो मंदिर भागेश्वर मंदिर जे आहे ते अजूनही बाहेरच्या लोकांना कुणालाच माहिती नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ह्याची माहिती का झालीच पाहिजे. आणि जे सहलीला वगैरे गाड्या येतात त्या लोकांनी निश्चित ह्या मंदिराला भेट दिली पाहिजे. कारण मित्रांनो असं हे सुबक कोरीव काम केलेलं असं रंगीबेरंगी जे मंदिर आहे हे रत्नागिरीमध्ये मंदिर असून बऱ्याच जणांना माहिती नाही आहे मित्रांनो. ह्या मंदिराची माहिती खूप खूप जणांपर्यंत पोचवा. आणि खूप छान असं मंदिर आहे. बघू शकताय मंदिर किती छान आहे. तर आता आपण मंदिराचं पूर्णपणे दर्शन करून घेऊया.
चला तर मित्रांनो, आता मंदिर तर बघून झालं, आता पाया वगैरे पडून सगळं झालेलं आहे. आणि इथे महाशिवरात्रनिमित्त प्रसाद ठेवला होता, तर प्रसाद आम्ही घेतला. खोबरं, खव्याचे पेढे, तिळगुळ असा प्रसाद होता. आणि प्रसाद वगैरे करून मग आता आम्ही बाहेर जाणार होतो, पण इथून बाहेर जावंसंच वाटत नव्हतं मित्रांनो. असं खूप छान असं मंदिर वाटतं, एक नंबर वाटतंय, लय भारी वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय मित्रांनो. तर मंदिराच्या बाहेर आलो, बाहेरचा परिसर बघून घेतला. तर बघू शकताय छतावरती असे ध्यानस्थ बसलेले असे साधू दिसतात, म्हणजे साधूंचे पुतळे बसवण्यात आलेले आहेत. असं हे सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो, जुन्या काळातलं. पण रत्नागिरीमधल्या लोकांना माहीत आहे, पण बाहेरच्या लोकांना अजूनही हे मंदिर माहीत नाही आहे मित्रांनो. तर या मंदिराची माहिती भरपूर पोचवली पाहिजे, कारण असं सुंदर मंदिर परत दुसरीकडे आपण कधीच बघू शकत नाही. एवढं सुंदर रंगवलेलं मंदिर मित्रांनो आहे. आणि आपल्या इथे रत्नागिरीमध्ये आहे, अगदी रत्नदुर्ग किल्ल्याकडे जातानाच वाटेवर लागतं हे मंदिर. तर असं महाशिवरात्रनिमित्त मांडव वगैरे घातला होता, संध्याकाळी कार्यक्रम वगैरे होते, फराळ वगैरे ठेवला होता. तर मित्रांनो, मंदिराच्याच एका भिंतीवरती प्रवेशद्वाराच्या इथे भागोजी शेठ कीर यांचं पूर्णाकृती असा स्मारक उभारण्यात आलेलं आहे, म्हणजे भिंतीमध्ये कोरण्यात आलेलं आहे. आणि मंदिराच्या बाजूलाच भागोजी शेठ कीर यांचे प्रेरणास्थान असलेले शापूरजी पालनजी आणि भागोजी शेठ कीर यांचे छोटेसे असे मंदिर देखील बांधण्यात आलेले आहे. त्यामध्ये त्यांचे दोघांचे स्मारक उभारण्यात आलेले आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.